श्री गणेशाय नमः. श्री गुरुवे नमः. ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा, श्लोक छत्तीस ते पंचावन्न, ओव्या सातशे बहात्तर ते बाराशे पंचेचाळीस, मोक्ष संन्यास योग. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. या श्लोकामध्ये, या अध्यायामध्ये, या ओव्यांमध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी आत्मज्ञानाचे महत्त्व विशद करीत असताना तत्कालीन चार वर्णाचे ब्राह्मण, क्षत्रिय, शु वैश्य आणि शूद्र या चार वर्णाचे महत्त्व प्रतिपादन केलेले आहे आणि ऐहिक सुखापेक्षा परलौकिक सुखाचे म माणसाला असलेले महत्त्व त्यांनी या ओव्यांमधून विशद केलेले आहे. सुखं त्विदानीं त्रिविधं शृणु मे भरतर्षभ. अभ्यासाद्रमते यत्र दुःखान्तं च निर्गच्छति. म्हणे सुख यत्र यत्संज्ञा सांगो म्हणोनी प्रतिज्ञा बोलिलो ते प्राज्ञा ऐकाता. तरी सुख ते का करी किरीटी दावी झेल तुझ दिठी जे आत्माच्याइये भेटी जाविशी होय. आता चंदनाचे बुड सर्पी जैसे दुवाड का निधानाचे तोंड विवसिया जेवी अघा स्वर्गीचे गोमटे आडव याग संकटे का बाळपण दासटे त्रास काळे. यदग्रे चानुबंधे च सुखं मोहनमात्मनः निद्रालयस्य प्रामोदत्थं तत्तामं समुदावृतम्. आणि अपेयाचेनि पाने अखादाचेनि भोजने स्वैरस्त्री सन्निधाने होय जे सुख. ब्राह्मणक्षत्रियविशां शूद्राणां च परतप. कर्माणि प्रविभक्तानि स्वभावप्रभवैर्गुणैः. तेची चारी वर्ण पुससी जरी कोण कोण तरी जया मुख्य ब्राह्मण धुरेचे का. शमोदमतपः शौचं क्षान्तिरार्जवमेव च ज्ञानं विज्ञानमास्तिक्य ब्रह्म कर्म स्वभाजनम्. तरी सर्वेंद्रियाचिया वृत्ती घेऊनी आपुल्या हाती बुद्धी आत्मया मिळे एकांती प्रिया जैसी. कृषी गौरस्य वाणिज्यं वैश्यकर्म स्वभाजं परिचर्यात्मकं कर्म शूद्रस्यापि स्वभाजम्. तरी भूमी बीज नांगरू यया भांडवलाचा दारू घेऊनी लाभू अपारू मेळविये वणे जे. स्वस्वे कर्मे कर्मण्यभिरतः स सिद्धिं लभते नरः स्वकर्मनिरतः सिद्धिं यथा विन्दति तच्छृणु. आता येची विचक्षणा वेगळिल्या वर्णा उचित जैसे करणा शब्दादिक. मग घराचाची ठेवा जेवी डोळ्या दावी दिवा तरी घेता काय पांडवा आढळू ऐसे.
तैसे स्वभावे भागा आले बरी शास्त्रे खरे केले ते विहित जो आपुले आचारे गा. सहजं कर्म कौन्तेय सदोषमपि न त्यजेत. सर्वारंभं हि दोषेण धूमेनाग्निरिवावृता. म्हणोनी भलतिये कर्मी आयुसु जरी उपक्रमी तरी काय स्वधर्मी दोषु सांगे. सिद्धिं प्राप्तो यथा ब्रह्म तथाप्नोति निबोध मे. समासेनैव कौन्तेय निष्ठा ज्ञानस्य या परा. परी हेची आत्मसिद्धी जो कोणी भाग्यनिधी श्री गुरु गुरुकृपालब्धी काळी पाचवे. अहंकारबलं दर्पे कामं क्रोधं परिग्रहं विमुच्य निर्ममं शांतो ब्रह्मभूयाय कल्पते. सागरीची ही पाणी वेगे संचरे ते रूप गंगे एर निश्चळ जे उगे ते समुद्र जैसे. भक्त्या मामोऽभिजानाति यावन्यश्चास्मि तत्त्वतः ततो मां तत्त्वतो ज्ञात्वा विशते तदनंतरम. या ज्ञानभक्ती सहज भक्तु एकवटला मज तो मीची केवळ हे तुझ श्रुतही आहे. पै दर्पणा ते दर्पणे पाहिलिया होय न पाहणे सोने झाकिलिया सुवर्णे न झाके जेवी. दीपा ते दीपे प्रकाशिजे ते न प्रकाशनेची निपजे ते कर्म मिया कीजे ते करणे कैसे. अर्थात श्रीकृष्ण म्हणत आहे, अर्जुना, तीन प्रकारचे सुख माझ्याकडून ऐक. ज्या सुखात साधक पुरुष भजन, ध्यान आणि सेना सेवादी यांच्या अभ्यासाने रमतो व दुःखाच्या नाशाला प्राप्त होतो ते सुख प्रथम सा साधनाच्या आरंभी विषासारखे वाटते, परिणामी अमृततुल्य आहे. म्हणून जे भगवत विषयक बुद्धीच्या प्रसादाने उत्पन्न झालेले सुख आहे ते सात्विक सुख म्हटले आहे. जसे द्राक्ष प्रारंभी आंबट असते, परंतु पिकल्यानंतर त्याची गोडी वाढते, त्याप्रमाणे वैराग्यादी साधने अभ्यासाने परिपक्व झाल्यानंतर आत्मज्ञान होते आणि आत्मज्ञान प्राप्त झाल्यावर जे लाभते ते सात्विक सुख होय. जे सुख विषय व इंद्रिये यांच्या संयोगाने होते ते भोगकाळी अमृतासारखे गोड वाटते, पण परिणामी विषासारखे होते, म्हणून ते सुख राजस होय. जे सुख आरंभी आणि प्रारंभी परिणामी अंतःकरणाला मोह निर्माण करणारे आहे, निद्रा, आळस आणि प्रमाद यांच्यापासून उत्पन्न होणारे सुख हे तामस सुख म्हटले आहे. माती वाचून चिखलाच्या गाळ्या गोळ्याला आणि पाण्यावाचून लाटांना उत्पत्ती आहे काय? त्याप्रमाणे असा कोणताही प्राणी खरोखर नाही.
हे अर्जुना, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र यांची कर्मे स्वभावतःच उत्पन्न झालेल्या गुणांनी निरनिराळी केलेली आहे. ज्याने सर्व जगत व्यापलेले आहे त्या परमेश्वराचे आपल्या स्वाभाविक कर्माद्वारे पूजन करून मनुष्य परमसिद्धीला प्राप्त होतो. अंतःकरण शुद्ध केले ती अंतःकरणात फक्त प्रेम शिल्लक राहते आणि त्यामुळे कर्म हे कर्म न राहता अंतःकरणातून शुद्ध निश निस्वार्थ प्रेमच प्रगट होत असते. पारध्याच्या जाळ्यामध्ये वारा जसा अडकत नाही त्याप्रमाणे ह्या देह, स्त्री, पुरुष, गृहादी संसाराने जे सर्वत्र जाळे पसरून ठेवले आहे तेथे तो पुरुष अडकत नाही. सूर्याचा उदय होताच अंधार हा प्रकाशच होतो किंवा दिव्याच्या संगतीने कापूर हा दिवाच होतो. त्याप्रमाणे गुरुने उपदेशलेल्या महावाक्याचे श्रवण झाल्याबरोबर जीव ब्रह्माचे द्वैत बाधित होऊन त्याची अखंडकार वृत्ती आत्मस्वरूपाच्या ठिकाणी विश्रांतीला प्राप्त होत असते. हातात आरसा घेतला असता तर त्याचे प्र त्यात आपले प्रतिबिंब पाहता येते. त्याप्रमाणे गुरुवाक्याने जागृत केलेल्या बोधात मी ब्रह्म आहे असा आपला निश्चय पाहतो आपण. कुंडलिनी शक्ती जागृत होते इथे. पाटीवरील अक्षरे जशी हाताने सहज पुसता येतात त्याप्रमाणे त्याच्या दृष्टीने नाना प्रकारचे भेद लोपून जातात. स्वप्नाचे दिसणे आणि न दिसणे हे जसे आपल्या ज्ञानाचे सत्तेवर अवलंबून असते. समुद्राच्या अंगाशी एकरूप होऊन गंगा जशी समुद्रावर तळपळते तोच प्रकार या भक्तीत आहे. जागे झाल्यावर स्वप्न जसे नष्ट होते त्यावेळी आपले आपल्याशीच ऐक्य दिसते त्याप्रमाणे द्वैत वाचून तो भक्त माझे सुख अनुभवतो. प्रभा जशी सूर्यबिंबाच्या ठिकाणी सर्वत्र विलास करते त्याप्रमाणे तो कर्मयोगी माझे स्वरूप होऊन क्रियेवाचून माझी भक्ती करतो. अद्वैतरूपी ही खरी शक्ती आहे. तो ब्रह्मरूप झाल्यामुळे परमार्थतः त्याचेकडून कोणतेच कर्म घडत नसते. मी स्वतंत्र आहे, मी साक्षात परब्रह्म आहे. एकातून एक वजा केल्यावर शून्य राहते. त्याप्रमाणे आहे व नाही हे दोघे एकमेकातून वजा केल्यावर मी शिल्लक राहतो. येथे ओव्या संपलेल्या आहे. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुढील भागात पुढील ओव्या बघूया. विराम घेते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.